श्री स्वामी समर्थ. अध्याय सव्वीसावा. श्री नृसिंह सरस्वतींनी वेदाचा विस्तार केवढा मोठा आहे हे त्या ब्राह्मणांना सांगितले. पूर्वी भारद्वाज हे विख्यात ऋषी अभ्यास करीत होते. ते शंभर वर्षे जगले. त्यांनी ब्रह्मचर्य आचरिले. पूर्ण वेद शिकावे म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची तीन तपे आराधना केली. त्यावेळी त्यांना अल्पसे वेदज्ञान झाले. मग त्यांनी पुन्हा तप केले. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाला व म्हणाला, तुला काय हवे? तेव्हा भारद्वाज म्हणाला, मला तुझ्या कृपेने मला तुझ्या कृपेने संपूर्ण वेदाचे अध्ययन करायचे आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वेदांना मोजमाप नाही. मलाही वेद अगम्य आहेत. ब्रह्मदेवाने ऋषींना तीन वेद दाखवले. ते पर्वतांसारखे दिसले व कोट्यावधी सूर्यासारखा त्यांचा प्रकाश होता. ते पाहून ऋषींना मग भय वाटले व म्हणाले, देवा, अशक्य आहे. या वेदांचा आरंभ व शेवट हे फक्त परमेश्वरच जाणू शकतो. हे सर्व वेद शिकण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही. तरी तुझ्या मनात जेवढे काही द्यावेसे वाटते तेवढे मला द्यावे. या कलयुगात ब्राह्मणांनी आपले कर्म सोडले. वेदांचा लोप झाला. ते पृथ्वीवरून गुप्त झाले. कर्मभ्रष्ट होऊन ब्राह्मण यव्वनापुढे वेदपठण करू लागले. त्यामुळेच त्यांचे सत्व जाऊन ते मंदमतीचे झाले. वेदांमुळे ब्राह्मणांना लोक देव मानीत असत. वेदांमुळे त्यांना स्थैर्य मिळाले होते. विष्णू स्वतःच ब्राह्मणांची पूजा करीत असे व वेदांच्या सत्वामुळे ब्राह्मणांना तो आपले दैवत मानीत असे. पण ते वेदमार्ग सोडून दुसऱ्याच कर्मावर जात आहेत. त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले. हे हलक्या कर्मभ्रष्ट लोकांची सेवा करू लागले. तुम्ही स्वतःला चतुर चतुर्वेदी म्हणविता. लोकांत चर्चा व वादविवाद करता. त्या वेदांचे अनंत भेद आहेत, ते तुम्हाला माहीत नाहीत. असे वागण्यात तुमचे हित नाही. इतर ब्राह्मणांचा तुम्ही रोष ओढवून घेत आहात. तुम्ही स्वतःची स्तुती स्वतः करता, जयपत्रे दाखविता आणि त्रिविक्रम भारती हा यती असूनही त्याच्याजवळ जयपत्र मागता. आमचे म्हणणे ऐका आणि आता परत जा. फुकट गर्वाने हिंडत आपला प्राण गमावू नका. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना हितबुद्धीने सर्व सांगितले, पण ते तामसी ब्राह्मण ऐकेनात. असे हे मदोन्मत्त ब्राह्मण. त्यांना स्वतःचे हित कशात आहे हे श्रीगुरूंनी सांगूनही कळेना. यापुढील कथाभाग पुढील अध्यायात आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय सत्ताविसावा. श्रीगुरूंनी अनेक प्रकारे त्या ब्राह्मणांना चार हिताच्या गोष्टी सांगून त्यांचे मन वळविण्याचा प्रयत्न केला.
पण ते तामसी ब्राह्मण ऐकेनात. ते म्हणू लागले, आमच्याशी वाद करा किंवा जयपत्र तरी द्या. तेव्हा श्रीगुरू रागाने म्हणाले, तुमच्या अंतःकरणात जशी इच्छा असेल तेच तुम्हाला मिळो. ते मदोन्मत्त ब्राह्मण श्रीगुरूंचे खरे स्वरूप ओळखू शकले नाहीत. आपला नाश करून घ्यायला उद्युक्त झाले. तेवढ्यात श्रीगुरूंना दूर वाटेने जाणारा एक माणूस दिसला. त्यांनी शिष्यांना सांगून त्या पांथस्थाला बोलावून घेतले. श्रीगुरूंनी त्या माणसाची विचारपूस केली. तेव्हा श्रीगुरूंचे बोलणे ऐकून तो म्हणाला, महाराज, मी मातंग असून या गावाच्या बाहेर राहतो. तुम्ही सर्वांवर कृपा करणारे आहात. आपण बोलावणे पाठवले म्हणून मी आलो. माझा आता उद्धारच झाला. श्रीगुरूंनी आपली अमृतमयी दृष्टी त्या मातंगावर टाकली. त्यांनी आपल्या शिष्याच्या हातात एक काठी दिली आणि भूमीवर त्या मातंगापुढे सात रेषा आखल्या. त्या मातंगाला या रेषांतील एक एक रेष तू ओलांडून पुढे ये असे सांगितले. त्यांनी सांगताच त्या मातंगाने पहिली रेष ओलांडली. त्यावेळी त्याला अधिक ज्ञान प्राप्त झाले. आता श्रीगुरूंनी त्याला विचारले, तू कोणत्या कुळात जन्मलास? तो पतित म्हणाला, मी किरात वंशात जन्मलो असून माझे नाव वनराखा आहे. त्यांनी दुसरी रेष ओलांडली. तेव्हा त्याला पूर्वीपेक्षा जास्त ज्ञान प्राप्त झाले. तो अनेक गोष्टी बोलू लागला. सर्व लोक आश्चर्य करू लागले. त्याला श्रीगुरूंनी तिसरी रेष ओलांडायला सांगितले. तेव्हा त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. तो म्हणाला, मी नावाडी आहे. मी नदीतीरी राहतो. चौथी रेष ओलांडल्यास तो म्हणाला, मी शूद्र वंशाचा आहे. मी माझ्या कामाला जात असताना आपण मला बोलावले. पाचवी रेष ओलांडल्यावर त्याला जास्त ज्ञान प्राप्त झाले व तो म्हणाला, मी वैश्यकुळातील असून माझे नाव सोमदत्त आहे. सहावी रेष ओलांडल्यावर तो म्हणाला, मी क्षत्रिय आहे. माझे नाव गोविंद आहे. सातवी रेष ओलांडल्यावर तो म्हणाला, मी विप्र असून माझे नाव अध्यापक आहे. मला वेदशास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व येते. श्रीगुरू म्हणाले, तू वेदशास्त्रे जाणतोस असे म्हणतोस, तर हे ब्राह्मण वेदशास्त्रावर चर्चा करण्यासाठी आले आहेत. त्यांच्याशी चर्चा कर. श्रीगुरूंनी भस्म मंत्रून त्यांच्या सर्वांगावर शिंपडले. तेव्हा त्या माणसाच्या अंतःकरणात ज्ञानाची ज्योत प्रदीप्त झाली व तिचा प्रकाश पडला. श्रीगुरूंच्या स्पर्शाने तो पतित माणूस महाज्ञानी झाला. नृसिंह सरस्वती जगाचे गुरु आहेत. त्रिमूर्तीचा अवतार आहेत. त्यांना जे सामान्य माणूस समजतील तेच अधोगतीस जातील. अशा प्रकारे त्या पतिताला अचानक ज्ञान झाले व तो वेद पठण करू लागला. हा सर्व चमत्कार पाहून चर्चेसाठी आलेले ब्राह्मण भयचकित झाले. त्यांची बोबडीच वळाली. ते थरथर कापू लागले. त्यांनी श्रीगुरुचरणी लोळून घेतले. ते श्रीगुरूंच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना वंदन करून म्हणाले, स्वामी, मायेच्या फशी पडून आम्ही अत्यंत तामसी झालो. ब्राह्मणांचा धिक्कार केला.
आम्ही आपले अनंत अपराधी आहोत याचा आम्हाला खूप पश्चात्ताप हो होत आहे. आपण गौरीशंकरांचे अवतार. तुम्ही सर्व प्राणीमात्रांवर दया करता, तरी आमचे दोष मनावर घेऊ नका, आमचा उद्धार करा. ते ब्राह्मण अशा विनवण्या करू लागले तेव्हा श्रीगुरू त्यांना म्हणाले, तुम्ही विक्रमभारती या महामुनीला त्रास दिला. आणखीही बरीच मोठी पापे केली आहेत. ब्राह्मणांचा द्वेष केला आहे. तुमचे कर्म तुम्हालाच भोगावे लागणार आहे. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. तुमच्या पापाचा निरास होईल झाला तरी तुम्हाला पुढे गती नाही. श्रीगुरूंचे वचन ऐकून विप्र श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाले, आमच्या भवसागरातून केव्हा उद्धार होईल? श्रीगुरू कृपाळू असल्यामुळे त्यांना म्हणाले, तुम्ही बारा वर्षे राक्षसत्व पावाल. एका ब्राह्मणाच्या तोंडून शुक्ल नारायण सूक्त ऐकून तुमचा उद्धार होईल. तुम्ही गंगातीरी जाऊन राहा. त्यानंतर ते विप्र गावाबाहेर पडले व गंगातीरी जाताच हृदयशूलाने त्यांचे प्राण गेले व ते ब्रह्मराक्षस झाले. सात रेषा उलटून पूर्वजन्मीची स्मृती जागृत झालेला तो मातंग आता विप्रत्व पावला होता. श्रीगुरूंना वंदन करून आपल्या पूर्वजन्मीच्या कोणत्या दुष्कर्माने आपण हीन जातीत गेलो होतो ते त्या विचारले व आपला उद्धार करा अशी त्याने श्रीगुरुंना प्रार्थना केली. श्री स्वामी समर्थ.